मौजे लिंब, तालुका जिल्हा सातारा येथील लिंब ग्रामपंचायत भ्रष्ट कारभाराविरोधात आज जिल्हा परिषद सातारा या कार्यालयापुढे अमरण उपोषण चालू केलेले आहे. गेले एक ते दीड वर्ष वेळोवेळी तक्रारी अर्ज देऊन सुद्धा किंवा माहिती मागून सुद्धा किंवा माहितीच्या अधिकारात माहिती मागून सुद्धा माहिती ही देण्यास प्रशासक व ग्रामसेवक हे टाळाटाळ करीत आहेत. त्यामुळे या भ्रष्ट कारभाराविरोधात जोपर्यंत मला लेखी स्वरूपात माहिती मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार अमरण उपोषण हे चालू राहील. यास सर्वस्वी संबंधित अधिकारी वर्ग जबाबदार राहील.